आप देख रहे हैं सक्षम भारत टीव्ही. जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारत टीव्ही एस बी टी व्हीमध्ये आपलं स्वागत करतो आहे. मित्रांनो, जसं की आपल्याला माहीतच आहे की नगरपंचायत बाहादुरा क्षेत्रामध्ये आंबेडकरवादी संघर्ष समितीच्या वतीने एकत्रीकरणाची मिटिंग जी आहे ही सातत्याने दररोज नगरपंचायत बाहादुरा क्षेत्रामध्ये सुरू आहे आणि आज ही पंचवीसावी मिटिंग स्नेहल नगर स्नेहल नगर बाहादुरा क्षेत्रामधील स्नेहल नगर आणि ढोकेताई यांच्या घरी या मिटिंगचे आयोजन झालेलं आहे. आणि आपल्याला माहीतच आहे की एकत्रीकरणाचा मुद्दा जो आहे हा आहे शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय एकत्रीकरणाचा. या मुद्द्यावरती आज पंचवीसावी मिटिंग जाणून घेऊया. आपण बघत आहात माझ्या मग मागे की आजच्या या मिटिंगमध्ये आंबेडकरवादी संघर्ष समितीच्या वतीने जी मिटिंग आयोजित झालेली आहे त्या मिटिंगमध्ये स्नेहनगर परिसरातील आंबेडकरी विचारधारेने चालणारे सर्वच इथं आंबेडकरवादी व्यक्ती उपस्थित झालेले आहेत. जाणून घेऊया त्यांचे विचार की आजच्या या मिटिंगबद्दल त्यांचं काय आहे मत. आपल्यासोबत इकडे जुडलेले आहेत की महिला वर्ग खूप मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत आणि आपण म्हणतोच आहोत की सगळ्यात जास्त हिशोबी आणि राजकारणी ज्या महिला असतात, तर आपण सुरुवात इथूनच करू. जाणून घेऊया की आजच्या मीटिंगबद्दल यांचे काय मत आहेत. काय काय सांगाल ताई, आज जे एकत्रीकरणाबाबत मीटिंग जी झालेली आहे या एकत्रीकरणासाठी तुमची सहमती आहे?
हो आहे.
काय वाटतं तुम्हाला, समाजाने एकत्रित यायला पाहिजे?
यायला पाहिजे.
त्यासाठी तुम्ही संघर्ष समितीसोबत प्रयत्न कराल आणि परिसरातील प्रत्येकांना एकत्रित आणण्यासाठी मदत कराल?
हो. हो.
चला, धन्यवाद. या असं इकडे वा. या ताई, काय सांगाल तुम्ही, एकत्रित यायला पाहिजे की नाही?
यायला पाहिजे ना, सगळ्यांनी एकत्रित यायला पाहिजे.
यायला पाहिजे.
चांगलं आहे सगळ्यांचं.
आणि समाजाने जर एकत्रित आलं तर काय फायदा होऊ शकते?
हा आपल्या समाजाचा एक
एक पाठबळ निर्माण होऊ शकतं, एक ताकद आपल्याला माहीत होऊ शकते.
हां,
बरोबर, की नगरपंचायत बाहादुरा क्षेत्रात कुठे कुठे आपले लोक आहेत हे तरी माहिती होईल.
माहिती सगळ्यांना माहिती झालं पाहिजे.
तर तुमचं समर्थन आहे एकत्रीकरणासाठी?
समर्थन आहे.
चला, आपल्यासोबत काकू जुडलेले आहेत, एक जुन्या खिलाडी म्हणू आपण त्यांना, की काकू काय सांगाल तुम्ही की तुमच्या काळामध्ये जो आंबेडकरी समाज होता आणि आजचा आंबेडकरी समाज, काय वाटतं तुम्हाला की अगोदर आपण सगळे एकत्र होतो, आता थोडे वेगवेगळे सारखे वाटतात का तुम्हाला?
आता पण एकत्रच आहोत ना.
एकत्रच आहोत, बरोबर.
हो. हं.
फक्त काही छोटे मोठे जर काही घटना जर विसर केलं, दूर केलं तर सगळे आजही समाज एकत्रित आहे.
हं. एकत्रित आहे.
दहाही राहिले तरी एकत्रित, पाचही राहिले तरी एकत्रित, आपण एकत्रितच आहो.
बरोबर बरोबर.
हो, तुटले तर नाहीच.
तर आता आपल्या परिसरामध्ये, आपल्या वार्डामध्ये एकत्रित आहोत, पण आता आपण नगरपंचायत लेवलवरती एकत्रित यायला पाहिजे की नाही?
हो, बरोबर.
बरोबर. जर पूर्ण परिसरातले लोक जर एकत्रित आलो तर आपल्याला माहीत पडेल की आपली संख्या किती आहे.
आपली संख्या बहुत आहे असं त्यांना पण वाटेल.
बरोबर. तर एकत्रीकरणासाठी तुमचा सहकार्य आहे आणि सहमत पण आहे.
हो. हो.
हा, धन्यवाद. या ताई, या ना असं इकडे. काय सांगाल तुम्ही की आज एकत्रीकरणाची मिटिंग झालेली आहे, काय समजलं तुम्हाला मिटिंगच्या माध्यमातून?
मला तर या माध्यमातून असं समजलं आहे की लोकांनी एकत्र यायला पाहिजे, आजूबाजू बाजूच्याही लोकांनी एकत्र यायला पाहिजे की आपण समाजामध्ये राहतो तर एक व्यक्ती काम करत आहे त्याच्यासोबत जोडायला पाहिजे आपण, पण जुडत नाही लोक. ही एक मोठी शोकांतिका आहे.
तर त्यांनी सुद्धा जुडलं पाहिजे, पण पूर्ण नगरपंचायत परिसरातला समाज जर एकत्रित झाला तर जो नाराज वर्ग म्हणू आपण तो तरी येईल येईल.
जुडलं पाहिजे या. हम्म तो एकत्र येईल ना.
तर त्यासाठी आपला प्रयत्न राहील आणि तुमची सहमती एकत्रीकरणासाठी आहे.
चालू आहे. आहे.
चला या ताई, या इकडे या, समोर या ना, या समोर या, समोर या. काय सांगाल, एकत्रीकरणासाठी तुमची सहमती आहे आणि संकल्पना तुम्हाला समजली आणि एकत्रित आपल्याला यायला यायला पाहिजेच, त्यासाठी तुम्ही सहकार्य कराल?
हो. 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 हो.
चला धन्यवाद. या ताई. आंबेडकरवादी संघर्ष समिती महिला ना सुद्धा त्यामध्ये काही विशिष्ट एक महिला सेल सुद्धा सुरू करत आहेत. त्यांची आता धुरा महिलांची पाटील ताई सांभाळणारा, जाणून घेऊया की त्यांचं काय म्हणणं आहे. काय म्हणतात ताई की तुम्हाला मीटिंगची कन्सेप्ट काय समजली? आता तुमची किती मीटिंग आहे?
माझी ही पंचवीसवी मीटिंग आहे.
हम्म.
काही वेळाने डिस म्हणजे डिस्प्यूट झाली होती, घरी प्रोग्राम होता त्याच्या कारणाने. आता पंचवीसवी मीटिंग आहे. याच्यामध्ये मला असं वाटलं आहे की आपला एकत्र समाज येत आहे आणि जुळून राहत आहोत आपण, आणि असं वाटत आहे की आपल्याला यश मिळेल.
बरोबर. हा, तुम्ही एक पार्टीसोबत सुद्धा जुडलेले आहात आणि कन्सेप्ट नगरपंचायत बहादुरामध्ये संघर्ष समितीची हीच आहे की समाजाने एकत्रित आल्यानंतर सगळ्या पार्ट्यांनी एकत्रित यावं. यावर तुमचं काय म्हणणं की जर समजा तुम्ही आपल्या पार्टींना विनंती कराल की नाही?
हो, मी विनंती करेल ना की सगळे मिळून मिसळून राहायचं आहे आपल्याला आणि सगळ्या पार्ट्या एकत्र आलो तर आपलं यश गाठायला वेळ लागणार नाही.
जर समजा असं जर झालं की पार्टीने जर म्हटलं की आमची सहमती नाही, तर मग तुमची भूमिका काय राहील की समाज की पार्टी?
मला समाज प्रिय आहे, पार्टी नाही.
आणि तुम्ही समाजासोबतच?
समाजासोबत मी आहे.
धन्यवाद. ताईंनी पण सांगितलं. या काकू, या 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 या.
आली नाही ते.
अरे घरी तर आपण एवढं बोलतो, <laughs> घरी तुम्ही बोलताच ना.
आज पहिल्यांदाच आली आहे ना, अर्धवट यायला पाहिजे.
पहिल्यांदा तुम्हाला काय वाटतं की एकत्रित यायला पाहिजे की नाही? एकत्रित करण्यासाठी तुम्ही सहमती आहे?
आहे.
बस आम्हाला तेवढंच पाहिजे. बरोबर. या ताई, काय सांगाल तुम्ही? पूर्ण मीटिंग ऐकली तुम्ही, एकत्रीकरणाबाबत तुम्हाला एकत्रित यायला पाहिजे.
आज आज जे मीटिंग तुम्ही घेतली, मला एक समजलं की ह्या मीटिंगमधून एक तरी व्यक्ती आपल्या समाजचा तिथे पोचला पाहिजे, उभा राहिला पाहिजे, अशी मला पण अपेक्षा वाटते.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
जे आपल्या जे जे सगळे समा समाजाच्या वतीने.
सगळ्या समाजाच्या वतीने. बरोबर. आणि एकत्रीकरणाची तुमची सहमती आहे आणि तुम्ही सहकार्य पण कराल.
हा एकच. हो, सहमती आहे. हो.
आजूबाजूला जे नाही गेले त्यांच्या मीटिंग सुद्धा लावायचं काम तुम्हाला करायचं आहे, कराल तुम्ही?
हो हो.
चला, हा, धन्यवाद. आता एक काय सांगाल तुम्ही की मीटिंगच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्ही होतात, मीटिंग्समध्ये जे मुद्दे मांडले तुम्हाला पुरेपूरपणे समजले आणि काय वाटतं तुम्हाला की ही कन्सेप्ट, संकल्पना?
हो, मला समजले. मला असं वाटते की आपल्या समाजाने सगळे मिळून एकत्रीकरण करावे आणि एकत्र यावे असं वाटते. तेव्हाच आपला समाज पुढे जाईल आणि आप आपणच नाही तर हे सगळ्यांना समजायला पाहिजे.
हम्म, हम्म. बरोबर. अ, समाजाने एकत्र आल्यानंतर जसं राजकीय पार्श्वभूमीवरती जे आहे पार्ट्यांनी जर एकत्रीकरणासाठी नकार जर दिला तर समाजाने आता तरी निर्णय घ्यायला पाहिजे की नाही?
हं. हो, निर्णय घ्यायला पाहिजे ना.
बरोबर. चला, धन्यवाद ताई.
हं.
या आज एवढं मोठं हॉल मीटिंगसाठी यांनी बनवलं आणि समाजाची मीटिंग ज्यांच्या घरी आज अ, झालेली आहे, अ, ढोकेताई आपल्यासोबत उपस्थित. काय सांगाल तुम्ही की हा मीटिंगसाठी हॉल बनवला तुम्ही? स- समाजाने मीटिंग घ्यावी यासाठी हॉल बनवलं ना तुम्ही?
मीटिंगसाठीच बनवला.
बरोबर. समाजाने एकत्रित यायला पाहिजे की नाही?
यायला पाहिजे समाजाने.
बरोबर. आणि मीटिंगची जे कन्स तुम्हाला समजली पार्श्वभूमी, तुम्हाला काय वाटतं की नगरपंचायत बहादुरा क्षेत्रामधील सु- तरी आंबेडकरी समाजाने सगळ्यांनी एकत्रित यायला पाहिजे की नाही?
हो हो. यायला पाहिजे.
जर एकत्रित आले तर त्याचा परिणाम निश्चितच शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय स्थितीवरती पडेल आणि त्यासाठी तुम्ही प्रयत्न कराल.
पडेल. करू ना, करतच आहे.
जेव्हा तुम्ही मीटिंगसाठी हॉल तयारच केले तर तुम्ही प्रयत्न नक्कीच कराल असं आम्ही गृहीत अ, पकडतो आहे.
दोन तारखेला तिथे मिटिंगला गेलेलो होतो ना, ते त्याच्यामुळे कळलं म्हणून आम्ही ठरवलं इकडे घ्यायचं.
हां हां चला, हा, धन्यवाद ताई. या. अ, काय सांगाल तुम्ही, I T क्षेत्रामध्ये काम करता, I T क्षेत्रामध्ये पण सुद्धा असेच हेवेदावे आहेत की काय समाजासारखे?
I T I T कंपन्यामध्ये पण राजकारण सुरू आहे सध्या.
अच्छा,
आपल्याही लोकांसोबत I T कंपन्यामध्ये पण
भेदभाव होतोय. तर तुम्हाला काय वाटतं की समजा समाज एकत्रीकरण आलं झालं आणि कुठं नाही कुठं राजकीय जी सत्ता आहे ती जर समाजाच्या एकत्रीकरणामुळे जर पलटली तर कुठं ना कुठं तुम्हाला पण तुमच्या क्षेत्रामध्ये सिक्युअरपणा वाटेल काय?
भेदभाव होतो. करेक्ट करेक्ट आहे.
हम्म. आणि तसं झालं पाहिजे.
आम्हाला पण सिक्युअर पण वाटेल आणि आणि समाजात समाजात एकत्रीकरण हेच आजच्या काळाची गरज आहे.
हम्म. गरज आहे. तुम्ही सहकार्य कराल एकत्रीकरणासाठी.
येस.
हा, चला, हा, धन्यवाद. या साहेब.
काय सांगाल तुम्ही की आजची जी एकत्रीकरणाची मीटिंग झाली त्यावरून काय वाटतं तुम्हाला की जो जे कन्सेप्ट आहे ते काय कसं वाटते तुम्हाला?
एकदम छान वाटते, उत्तम वाटते की आपण आपल्या समाजाला एका छताखाली आपण आणत आहो आणि याचा प्रभाव प्रत्येक पार्टीला सुद्धा याचा होऊ शकतो आणि हे काळाची गरज होती, आपण केलं त्याबद्दल
बरोबर. आपलं आपली सहमती आहे एकत्रीकरणासाठी आणि तुमचं सहकार्य पण राहील.
बिलकुल एक राहील. हो.
चला, धन्यवाद. या सर, काय सांगाल तुम्ही एकत्रीकरणाबाबत, काय म्हणणं वाटतं आणि काय वाटतं तुम्हाला?
मला वाटते आज जो तुम्ही आदर्श आपल्या संघर्ष समितीनिमित्ताने जे पाऊल उचललं आहे त्याचं मी स्वागत करतो आणि अशाच प्रकारे समोर प्रत्येक समाजातील व्यक्तींनी तुमच्यासोबत जोडावं आणि आपल्या समाजासोबत संघटन तयार करावं अशी मला आशा वाटते आणि मी तुम्हाला समर्थन आहे आमचं.
आणि एकत्रीकरणासाठी चला, धन्यवाद साहेब. या, काय सांगाल की जे संघर्ष समितीने आज इथं शैक्षणिक, सामाजिक, राजकीय एकत्रीकरणाचा मुद्दा उपस्थित केलेला आहे, मुद्दा तुम्हाला समजला आणि त्यावरती तुम्हाला काय म्हणणं आहे तुमचं?
सर्वात आधी मी संघर्ष समितीचा मी आभार व्यक्त करतो. त्यांनी हे जे कार्य सुरू केले आहे, फार सुंदर सुरू कार्य सुरू केले आहे. मला ते मनातून आवडलं आहे ते. आणि आवर्जून मी आधी मी माझी कार्य कार्यकर्त्यांना सांगितलं होतं की आपल्याला ह्या कार्यक्रमात उपस्थित राहायचं आहे बाबा म्हणून. आणि फार सुंदर असा हे कार्य सुरू केलं आहे तुम्ही.
एकत्रीकरणासाठी तुमची सहमती आहे आणि संघर्ष समितीला जो तुमचं योगदान हा नियमित मिळेल.
सहमती आहे, पूर्ण सहमती आहे. हो, नेहमी राहीन.
बाकी जेही आज मिटिंगला आले नाही, आपल्या परिसरातील जे लोक सुटलेले आहेत त्यांच्यापर्यंत तुम्ही संघर्ष समितीला न्याल.
हो, आम्ही माहिती देऊ त्यांना, देऊ त्यांना.
चला, धन्यवाद सर. या चला, या. काय सांगाल की आज जे मीटिंग झाली एकत्रीकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं एकत्रीकरणाबाबत?
मला तर चांगलंच वाटत आहे.
एकत्रीकरण
हां, मला खूप चांगलं वाटत आहे की व्हायला पाहिजे बिलकुल.
व्हायला पाहिजे एकत्रीकरण, बरोबर. तुमचं सहकार्य राहील आणि जे
बिलकुल राहील बिलकुल. आणि मी माझ्यासोबत मी दहा लोकांना पुन्हा घेऊन येईन, त्यांना म्हणेल की माझ्यासोबत तुम्ही चला आणि सहकार्य करा.
चला, धन्यवाद. हीच अपेक्षा तुमची संघर्ष समितीकडे राहील. धन्यवाद. या या साहेब. आजची जी परिस्थिती आहे आणि त्या अनुषंगाने आज एकत्रीकरणाची मिटिंग झाली, काय वाटतं तुम्हाला की राजकीय एकत्रीकरण नसल्यामुळे कुठं ना कुठं समाजाची हयगत होत आहे का?
अर्थातच होत आहे, कारण आज समाजातील लोक जिकडे तिकडे विखुरलेले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचं अस्तित्व स्टॅबिलिटी नाही आहे. म्हणून म्हणतात की युनियन is strength. समाजाला आज संघटनेची गरज आहे आणि म्हणून हा जो उपक्रम आहे सर्व समाजाने एकत्रित बांधण्याकरता हा स्तुत्य असा उपक्रम आहे असं मला वाटतं.
आपलं योगदान या सहकार्यामध्ये निश्चितच राहील.
अर्थातच पूर्ण शंभर टक्के राहील, तनमन धनाने आपलं सहकार्य राहील अशी मी ग्वाही देतो.
चला, धन्यवाद साहेब. या, समाज एकत्रीकरणाची संकल्पना जी आहे आणि कुठं ना कुठं प्रत्येक परिसरामध्ये जे काही असे हेवेदावे आहेत की एक कार्यक्रम असते आहे, काही लोक येत नाही, त्यांच्यासाठी विशेषतः काय सांगाल तुम्ही की त्यांनी न येण्यामागचं कारण काय राहू शकतं?
न येण्याच्या मागं कारण की काही लोक असे असतात समाजामध्ये की त्यांचा विरोध करतात किंवा त्यांना मानधन देत नाही, त्याच्यामुळे ते लोक यायला बघत नाही. तरी आपण समाजातील सर्व लोकांनी एकत्रित येऊन त्यांना बी प्रोत्साहन देऊन त्यांना समोर आणण्याचे कार्य करावे हेच मी.
जर संपूर्ण संपूर्ण समाज जर एकवटला तर जे काही आपण म्हणतो नाराज लोक जे आहेत ते कुठे ना कुठे विचार करतील आणि येतील.
त्याचे विचार दूर होणार. समाज जोपर्यंत एक दिसणार नाही तोपर्यंत, समाज एक झाला की त्यांचे विचार ॲटोमॅटिकच दूर होणार.
म्हणजे समाजाने एकत्र येण्याची गरज आहे.
एकत्र येणे आहे.
आणि तुमचं सहकार्य?
माझं पण सहकार्य हंड्रेड पर्सेंट आहे.
हा, धन्यवाद सर. या. काय सांगाल तुम्ही एकत्रीकरणाच्या विषयावरती, काय म्हणाल आज?
एकत्रीकरणाचे विचार हा उपक्रम चांगलेला आहे. एकत्रीकरण वाढल्यामुळे आपली एकत्र पूर्ण आपला बल वाढेल, आपली स्ट्रेंथ वाढेल. कुठं आणखी पुन्हा काही नवीन कार्यक्रमाचा आपली एकजूट होईल. कुठेही राजकारण असो, शैक्षणिक असो, कुठेही आपल्याला त्याचा पाठिंबा मिळेल,
बरोबर, म्हणजे आपण एकत्र जर आलो तर आपली शक्ती सुद्धा एकवटेल, बरोबर.
शक्ती वाढेल वाढेल. हो, सहमती आहे, हंड्रेड पर्सेंट सहकार्य करून हंड्रेड पर्सेंट.
तर तुम्ही एकत्र आणि सहमती आहे आणि तुम्ही सहकार्य पण. चला, धन्यवाद सर. या सर. विविध संघटनांमध्ये काम करणारे आणि त्यांचे पदाधिकारी राहिलेले जगताप सर आपल्यासोबत आहेत. जाणून घेऊया की काय वाटतं तुम्हाला की जी आजची पार्श्वभूमी आहे की जो परिस्थिती आपण जे आपण बघत आहोत की छोट्या छोट्या कारणासाठी हेवेदावे करून महापुरुषांच्या कार्यक्रमाला सुद्धा उपस्थिती राहत नाही आणि स्पेशली आपण ओबीसी समाजामधून बिलॉंग करतात, तर काय सांगाल यावरती?
मी जरी ओबीसी समाजाचा असलो तरी आंबेडकरी विचारधारेचा माणूस आहे आणि मला आंबेडकर साहेबांचे विचार खूप आवडतात. म्हणूनच मी सुद्धा आंबेडकर चळवळ चालवतो आहे. त्यांचे विचार पटले म्हणून. विचारानेच मा माणूस मोठा होतो. आंबेडकर साहेबाची आपण तर बराबरी करू शकत नाही, पण त्यांच्या विचाराला समोर घेऊन चालणं गरजेचं आहे. आणि या समाजाला, आपल्या मेन म्हणजे बौद्ध समाजाला, मला माहीत आहे, मी हिंदू समाजामध्ये आहे, मला माहीत आहे की बौद्ध समाजामध्ये काय अत्याचार झाले, काय होत आहे, हेही मला जाणीव आहे त्याची. पण कुठेतरी मला दुःख वाटतं, असं व्हायला नाही पाहिजे. म्हणून मी आंबेडकरी चळवळ चालवत आहे आणि त्यांच्या विचारावर काम करत आहे. नेहमी जिथे जिथे समाजसेवा करण्याचं काम करतं त्यांच्यासोबत मी जुळतो. आणि हे तुम्ही जे मिशन चालवत आहे आंबेडकर संघर्ष समितीतर्फे, हे खरोखरच कौतुकास्पद आहे आणि त्याचं मी समर्थन करतो. आणि जिथे जिथे कार्यक्रम असतील आणि अजून लोकांना जोडायचं काम असतील तर मी तुमच्यासोबत तुमच्यासोबत राहील, कांद्याला कांदा मिळून काम करेल. धन्यवाद.
तुम्हाला काय वाटतं की जसं तुम्ही एक ओबीसीमध्ये आहात आणि आंबेडकरवादी जे लोक आहेत, जसं आपण स्वतःला एस सी कम्युनिटीमधून येतात, जे आंबेडकरांच्या विचारधारेने चालतो म्हणतात आणि त्यांचं कुठं ना कुठं फुटाफूट जर दिसते तर कुठं ना कुठं काय वाटतं तुम्हाला याचं दुःख?
दुःख म्हणजे याच्या फा खूप साऱ्या गोष्टी आहे, क्रायटेरिया ज्याला म्हणतो आपण. कोणी आर्थिकदृष्ट्या निर्बल असतात किंवा कम्युनिकेशन गॅप ज्याला म्हणतो आपण, ते पण खूप मोठा मोठी गोष्ट आहे त्याच्यामध्ये. जर ती कम्युनिकेशन गॅप संपली आणि कधी कधी काय होतं की एकटा माणूस समजावू शकत नाही, जर सगळे एकत्र येऊन त्याला समजावलं, त्या व्यक्तीला समजावलं तर कदाचित ते जे त्यांच्यामध्ये जे शंका असेल ते ते दूर होऊ शकतात आणि सगळेजण एकत्रित येऊ शकतात.
दूर ते एकत्रित येऊ शकतात.
एकत्रित जर आले तर नक्कीच या समाजाला फायदा होईल असं मला वाटतं.
धन्यवाद सर. जसं की हा, काय नाव बेटा तुझं?
अद्विक.
हं?
अद्विक.
पूर्ण नाव?
यो अद्विक योगराज वैद्य.
कोणत्या क्लासमध्ये आहे?
K G two.
School? स्कूलचं नाव?
Vidya Vikas.
Vidya Vikas. तिथं आंबेडकर शिकवतात?
हं?
आंबेडकर साहेब शिकवतात का तिथं? शिकवलं पाहिजे, शिकवलं पाहिजे ना, बरोबर? आपल्या टीचरला सांगायचं आता हं? की शिकवा म्हणून. आज तू कशा मीटिंगला आला? मीटिंगला आला तू?
हा.
अच्छा, चला. आजच्या या मीटिंगमध्ये प्रत्येकाने आपापले मत मांडलेले आहे. सगळ्यांनी एकत्रीकरणाचा सूर पकडलेला आहे. प्रत्येकाने काही ना काही गोष्टी अशा सांगितलेल्या आहेत की ज्या वरती समाजाला या मग समाजाचे जे आपण नेते म्हणतो आहोत त्यांना सुद्धा विचार करायचा आहे. आणि मागच्या मीटिंग सुद्धा आम्ही एक अशाच मुलाचं मनोगत आपल्याला ऐकवलं, यांचं पण ऐकवलं की त्यांच्या शाळेमध्ये सुद्धा आंबेडकर शिकवलं जात नाही. तर विचार करण्याचा आणि समाजाने या शैक्षणिक व्यवस्थेकडे लक्ष देणं सुद्धा खूप मोठं गरजेचं आहे की आपला मुलगा जिथं शिकतो आहे त्या ठिकाणी संविधानिक शिक्षण आणि असंवैधानिक शिक्षण किती पर्सेंटेजनुसार दिलं जात आहे यावर सुद्धा समाजाने आणि आपण जे आंबेडकरी विचारधारेच्या पार्ट्या या मग नेते जे म्हणतो आहोत त्यांनी सुद्धा या गोष्टीसाठी पुढाकार घ्यायला पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे शिक्षण व्यवस्थेवरती लक्ष द्यायला पाहिजे आणि तिथं ढवळाढवळ करून ह्या गोष्टी सुधारल्या नक्कीच पाहिजेत. कारण आज जो चिमुकला म्हणत आहे की आंबेडकर शिकवल्या जात नाही तर काय भरोसा की उद्या चालून त्याला आंबेडकरही समजेल की नाही. त्यामुळे या गोष्टीकडे सुद्धा लक्ष देणं काळाची गरज आहे. आणि सरतेशेवटी मीटिंगचा सार सूर एकच निघाला आहे, तो म्हणजे एकत्रीकरण, एकत्रीकरण. तर या चॅनलच्या माध्यमातून नगरपंचायत बाहादुरा क्षेत्रातील जोही व्यक्ती आज व्हिडिओ बघेल आणि त्याला जर वाटत असेल की आपल्याही परिसरामध्ये मिटिंग लागावी, परिवर्तन व्हावं, त्यांनी संघर्ष समितीला संपर्क साधावा आणि त्यांच्या परिसरामध्ये सुद्धा मीटिंग घ्यावी. आमचा व्हिडिओ निश्चितच पक्षश्रेष्ठ्यांकडे, ज्या आंबेडकरी विचारधारांच्या पार्ट्या आहेत आणि त्यांचे जे प्रमुख आहेत त्यांच्यापर्यंत सुद्धा पोहोचलेला असेल तर ही विनंतीसुद्धा मान देऊन त्यांनी सुद्धा या गोष्टीचा नक्कीच विचार करावा आणि एकत्रीकरणासाठी सहकार्य दर्शवावा. सक्षम भारत टी व्हीला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका की जेणेकरून आम्ही तुमच्या उपयोगाचे जे व्हिडिओ तुमच्यासाठी आमच्या चॅनलवर अपलोड करू ते नोटिफिकेशनच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सरसकट पोहोचतील. आपल्याकडे काही समस्या, काही बातम्या, आपले काही म्हणणे आमच्या चॅनलच्या माध्यमातून मांडायचे असतील, काही बातम्या दाखवायचे असतील तर आमच्याला पाठवा, आम्ही आपली बातमी दाखवू, start to end, top to bottom. धन्यवाद.